मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपले शिवलीलामृतामधले अध्यायामधले 9 अध्याय ऐकून चुकलो आहोत. तर आता आपण 10व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर आज हे 10वे अध्याय शारदेची कथा आहे. तर ही कथा खूप छान आहे, अखंड सौभाग्यव्रतीची कथा आहे. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य असेल त्यालाच ही कथा ऐकायला मिळेल. तर सर्वांनी शेवटपर्यंत ही कथा ऐका. जो कोणी ही कथा ऐकतो त्याला 1000 रुद्र अभिषेकाचे पुण्य मिळते, 1000 गाई ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते, पर शिवलोकाची प्राप्ती होते आणि कैलास पर्वताला एक फेरी मारल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते, असे स्वतः शिवाने सांगितले आहे. श्री गणेशाय नमो नमः. Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझं चॅनल आहे, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar हे आपण चॅनलला सबस्क्राईब करा. दोघी चॅनल माझेच आहेत. श्री गणेशाय नमो नमः. शारदेची कथा अध्याय 10वा. हे शंकरा, हे नीळकंठा, कर्पूरगौरा, 9व्या अध्यायाच्या शेवटी तू शबराला उद्धारलेस. आता पुढील कथा सांगतो ती ऐका. फार फार वर्षापूर्वी देवव्रत नावाचा एक ब्राह्मण अनर्थ देशात राहत होता. तो अतिशय विद्वान होता. त्याला शारदा नावाची एक अतिशय लावण्यवती अशी कन्या होती. ती उपवर झाल्यावर 12 वर्षी देवव्रताने तिचा विवाह केला. वरही शारदेला साजेसा, गुणसंपन्न, वेदसंपूर्ण, तरुण आणि भरपूर श्रीमंत असा होता. राजसभेत त्याला खूप मोठा मान होता. लग्न झाल्यावर काही दिवस तो आपल्या सासरवाडीला होता. असाच एक दिवस संध्याकाळी नित्याप्रमाणे स्नान संध्या करण्यासाठी तो नगराजवळील नदीवर गेला. परत येताना पुष्कळ अंधार झालं होतं. अंधारातून येता येता रस्त्यावर त्याच्या पायाला एक विषारी साप चावला आणि शारदेचा पती तक्षक्षणी रस्त्यातच मरण पावला. कोणतीही बातमी गावात येऊन सांगितली. कोणीतरी ही बातमी गावात येऊन सांगितली की शारदा आपल्या मात्यापित्यासह धावत पतीला पाहण्यासाठी निघाली. तेथे गेल्यावर पती गतप्राण झालेला पाहून तिने अपार शोक आरंभला. मी आता माझे मनोगत कुणाला बरे सांगू? माझे सारे जीवन पार जळून गेले, माझे भांडार लुटले गेले, असे ती शोक करत रडत होती. तेथे जमलेल्या लोकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू, दुःखाचे अश्रू वाहत होते. आणि पण देवगती पुढे कोण काय करणार? जावयाचे सर्व उत्तरकार्य करून देवव्रत ब्राह्मण शारदेसह आपल्या घरी परत आला. असेच बरेच दिवस उलटले गेले. एक दिवशी काय झाले, घरातील सर्व मंडळी कामानिमित्ताने बाहेर गेली होती आणि विधवा शारदा एकटीच घरी बसली होती. त्यावेळी नैध्रू नावाचा एक तपस्वी वृद्ध ऋषी शारदेच्या घरी आले. नुध्रय ऋषीने दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते. त्यांच्या शिष्याने त्यांना हात धरून आत आणले आणि शारदेने दिलेल्या आसनावर त्यांना बसवले. ऋषींचा यथायोग्य तो आदर सत्कार करून शारदेने त्यांचा नमस्कार केला. तेव्हा तुझे सौभाग्य अखंड राहो आणि अतिशय विद्वान असा तुला पुत्र हो, असा त्या ऋषींनी वृद्ध आंधळ्या तपस्व्या ऋषीने शारदेला आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद ऐकताच बरोबर शारदा खिन्नपणे हसली आणि लगेच तिच्या डोळ्यातून पाण्याने भरून आले आणि जोरजोराने ती रडू लागली.
नंतर ती ऋषींना म्हणाली, महाराज, मी तर विधवा आहे. आपण मला दिलेला आशीर्वाद मुळीच खरा होणार नाही. त्याबरोबर नैध्रू ऋषी तिला म्हणाले, पुन्हा म्हणाले, माझ्या तोंडून ज्या शब्दाचा एकदा जर उच्चार झाला तर ते शब्द खरे व्हायला हवे. माझे आतापर्यंत तपसामर्थ्य फार मोठे आहे. मी माझे उच्चारलेले शब्द खरे करून दाखवीन. असे बोलणे चालू असताना शारदेचे आई, वडील, भाऊ हे बाहेर गेलेले सर्व घरी परत आले. त्यांना सर्व हकीकत कळली. असे अघटित असे काय घडेल? शारदेच्या वडिलांनी आपल्या मनातील शंका प्रदर्शित केली. तेव्हा ते वृद्ध नैध्रुव तपस्वी त्यांना म्हणाले, ऋषींचा आशीर्वाद हा मनापासून दिलेला असतो म्हणून तो पवित्र असतो. तो क्षणात एखाद्या रंकाला राजा बनवतो किंवा शाप देऊन एखाद्या कुळाचा संहार करू शकतो. पूर्वी एका ब्राह्मणाच्या शापेने सर्व यादव कुळ नष्ट झाले होते. तसेच नहुष राजा सर्प झाला होता आणि त्याचप्रमाणे शुक्राची सारी संपत्ती कोपलेल्या ब्राह्मणाने शापवाणीने सागरात बुडाली होती. तर असे हे ऋषींचे श्राप वगैरे होते. तर जो ऋषींनी श्राप दिला म्हणजे तो खरा व्हायला पाहिजे आणि जो आशीर्वाद दिला तो पण खरा व्हायला पाहिजे. तर शापवाणीने सागरात बुडालेली ते ब्राह्मणीने जर आशीर्वाद आणि श्राप जो दोघी दिलेले होते तर ते खरे ठरले. अगदी देवादिदेव देव ब्रह्मदेव विष्णू महेश यांना सुद्धा ब्राह्मणाच्या शापेचे नेहमी भय वाटत असते. फार फार पूर्वी परीक्षित राजा शापामुळे भस्म झाला होता. कोपिष्ट जमदग्नी ऋषींनी आपल्या चार पुत्रांच्या आपली आज्ञा न ऐकल्याने अपराधावरून जाळून भस्म केले होते. विप्रशापामुळे पांडुराजाला त्यांच्याशी विवाह केलेल्या सुंदर स्त्रिया असून उपभोग घेता येत नव्हता. शापाने प्रत्यक्ष कुबेरपुत्र सुद्धा झाडे बनली झाली होती. शापामुळे सर्व कुबेरपुत्र जे होते ते सुद्धा झाडे बनून गेली. 8000 प्रचंड स्वरूपात असलेल्या सागरांना आग लागली होती. कृष्णासहित श्रेष्ठ अशा सर्व यादव कुळांचा एका ब्राह्मणाच्या शापामुळे नाश झाला होता. नुगराज सुद्धा अशा शापेने या कंचित सरडा बनला होता. अत्रिनंदाला आणि अनिव असा क्षयरोग झाला होता. सूर्याच्या पुत्राचा दासीपुत्र झाला. हे सर्व ऋषींच्या आणि ब्राह्मणाच्या शापेमुळे झाले होते. हे ब्राह्मण मनात आणले तर पाषाणाचा देव करू शकतात किंवा रंकाचा राव करू शकतात. मंत्राक्षता ढाकून टाकून कोरड्या लाकडावर नवीन पालवी फोडण्याचे सामर्थ्य त्यांना प्राप्त झाले असते. हे ब्रह्मांड सुद्धा मोडून पुन्हा नव्याने घडवण्याचे सामर्थ्य तपस्वी ब्राह्मणात खरोखरच असते. तेव्हा माझे शब्द असे फुकट जाणार नाहीत, नाहीत तर पण ते खरे होणार. आता मी ते सांगतो तसे करा. मग ऋषींनी आपला मुक्काम शारदेच्या घरीच राहू दिला. शारदेच्या घरीच कित्येक दिवस ठेवला. शारदेला उमा महेश्वराचे व्रत करण्यास सांगितले की तू उमा महेश्वराचे व्रत कर आणि व्रत करण्यास सांगून त्या व्रताचे सर्व विधी विशित करून सांगितले. षडाक्षर मंत्र दिला. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सांगितला. विधियुक्त या मंत्राचा जप रोजच्या रोजी रोज करण्याची आज्ञा दिली. नंतर शारदेच्या अंगणात एक मठ बांधून नैध्रू ऋषी तेथे राहू लागले. एके दिवशी शारदेने ऋषींना विचारले, हे ऋषीवर्य, आपण सर्व सांगितले, पण हे व्रत कधी आरंभ करू, किती दिवस करू, कसे करू, त्यांनी सांगितले, हे शारदे, मी सांगितलेल्या व्रताचा आरंभ चैत्रमास किंवा मार्गशीर्ष मासात शुद्ध पक्षात करावा. सोमवार, अष्टमी, चतुर्दशी या दिवशी मुहूर्त पाहून उमा महेश्वराची पूजा करावी. नंतर शारदेच्या अंगणात एक मठ बांधून नैध्रुव ऋषी तेथे राहू लागले. एके दिवशी शारदेने ऋषींना विचारले, हे ऋषीवर्य, आपण सर्व सांगितले, पण ते व्रत कधी आरंभ करू, किती दिवस करू, कसे करू? त्यांनी सांगितले, हे शारदे, मी सांगितलेल्या व्रताचा आरंभ चैत्रमास किंवा मार्गशीर्ष मासात शुद्ध पक्षात करावा. सोमवार, अष्टमी किंवा चतुर्दशी दिवशी मुहूर्त पाहून उमा महेश्वराची पूजा करावी. असे सर्व संबंध वर्षभर व्रत आचरावे. गुरुचरणाप्रमाणे शारदेने उमा महेश्वराची विधिवत यथासांग स्थापना केली. आपल्या घराजवळच चार खांब रोवून शिवमंदिर तयार केले. त्यांच्यावर पांढरे छत बांधले. चारी खांबांना फळा फुलांनी उत्तम प्रकारे सजवले. मंदिराच्या आणि घराच्या समोर रांगोळ्या घातल्या. पांढऱ्या रंगाची उत्तम अशी सुवासिक फुले आणली. तांदळावर घटाची स्थापना केली. उमा महेश्वराच्या सोन्याच्या मूर्ती तयार केल्या आणि मंदिरामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा केली. मग अतिशय नम्रतेने भक्तिभावाने षोडशोपचारे त्यांची पूजा सुरू केली. ब्राह्मण सवाष्ण बोलवून घेऊन त्यांना उत्तम भोजन व दक्षिणा देऊन संतुष्ट केले. कोठेही चालू असलेली पुराण कीर्तन शारदा मोठ्या आवडीने ऐकत असे. ती सदा सर्व काळ शिवनामाचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत जागरण करीत असे. आपल्या गुरुवर तिचा अढळ विश्वास होता. कोटी सूर्यासारखा संपूर्णपणे प्रखार तेजस्वी असलेल्या कर्पूरगौरम शुभ्र वस्त्र धारण केलेल्या उत्तमोत्तम असे दागिने लिहिलेल्या आपल्या जटाभारात प्रत्यक्ष पावन अशी गंगा धारण केलेल्या सर्पाचे अलंकार गळ्यामध्ये घातलेल्या चंद्राची कोर सतत आपल्या कपाळावर मिरवत असलेल्या सर्व अंगाला भस्म चर्चल्यामुळे संपूर्णपणे पांढरा शुभ्र दिसत असलेल्या कपाळावर तिसरा नेत्र असलेल्या आणि दोन तेजस्वी नेत्र असलेल्या पाचूपेक्षाही तेजस्वी असा निळा कंठ असलेल्या हातात अनेकानेक आयुधे घेतले, त्रिशूळ, कपाळ आणि डमरू हातात घेतलेल्या पाशुपतास्त्र हातात धरलेल्या शुभ अशा सिंहासनावर शुभ्र कातडे आणि अंगाभोवती गुंडाळून नाना तेजस्वी रत्नाने झळकत असलेल्या साम सदाशिव शारदा सारखी आपल्या नजरेसमोर आणीत असे. श्याम सदाशिवाचा आणि माता पार्वतीचा चेहरा सारखी एकसारखी नजरेसमोर आणत होती. ती मनातून शंकराचे चिंतन करीत होती. तिच्या नजरेसमोर बर्फाच्छादित शुभ्र अशा कैलास पर्वत, त्यावर कुठल्याही खांबांचा आधाराशिवाय घातलेला दिव्य मंडप, ऐरावताहून सुद्धा मोठा आणि अगदी पांढरा शुभ्र असणारा नंदी, तसेच शेष आणि तक्षक नाग कानात रत्न रचित कुंडले घातलेला भवानीचा प्रिय पती अगदी साकार होऊन उभा राहिला होता. आपल्या महान तपस्वी अशा गुरुकृपेने शारदेने भवानीचे ध्यान डोळ्यासमोर उभे केले. अतिशय सुंदर दिसणारी, तारुण्याने अगदी मुसमुसलेली, नानाविध सुवासिक आणि नानाविधी रंगाच्या फुलांच्या माळा घातलेली, भुजंगासारखे अतिशय लांब आणि काळेभोर केस असलेली, सुडौल तेजस्वी बाधा असलेली बघणाऱ्यांचे डोळे दिपून जावेत अशी तेजस्वी दिसणारी पार्वती शारदेच्या मनश्चक्षूपुढे दिसत होती. आणि असे आजपर्यंत आम्ही ज्या ज्या सुंदर स्त्रियांचे वर्णन केले होते त्या स्त्रिया पार्वतीच्या केवळ पायाच्या नखाच्याही सर येईल अशा सौंदर्यवती नव्हत्या. पार्वतीच्या अंगाचा असलेला सुवास ब्रह्मांड फोडून वर येत होता. जिथे जिथे तिची पावली पडत होती सुंदर लाल रंगाची कमळे उगवत होती. तिच्या दातांचे तेज पाहून रत्नेसुद्धा खड्यासारखे तुच्छ बनत होती. या ब्रह्मांडाला तिच्यासारखे सुंदर स्वरूप दुसरे कशाचेही दिसत नव्हते. सूर्यचंद्राचे सारे सारे तेज ओतून त्यापासून त्याने तिला बनवले आहे असे पाहणाऱ्याला वाटत होते. तिचे दोन्ही होठ लाल लाल दिसत होते. नेत्राचे तेज त्या पाण्यात मोत्यांवर पडले की मोती अगदी लाल गुंजेसारखे दिसू लागू होते. जगन्माता पार्वतीने हास्य केले की ते पुन्हा पांढरे शुभ्र दिसत होते. शुभ्र हंस एकाजवळ एक असे ओळीने बसावेत तसे पार्वती मातेचे दात अतिशय सुंदर दिसत होते. दात पांढरे शुभ्र होते, परंतु तिच्या अंधाराचा लाल रंग त्याच्यावर पडला की ते क्षणभर अगदी डाळिंबाचे लाल लाल दाण्यासारखे शोभून दिसत होते. गळ्यातील मोत्यांचे हार इंद्रनीळ मण्यासारखे प्रचंड असे तेजस्वी होते. कमंडलूसारखे मोठे घाटदार आणि तेजस्वी सुडौल आणि भरदार असे स्तनयुगल मोठे सुंदर आणि आकर्षक दिसत होते. गजानन आणि कार्तिक स्वामी यांना दोघांना त्या स्तनातील आवीट गोडीचे अमृत प्राशन करायला मिळाले होते. जणू काही प्रलय काळातील वीज गाळून तिचे वस्त्र देवीसाठी नेण्यास बनवले आहे असे वाटत होते. पांढरा शुभ्र मोती लावलेली चोळी अतिशय चमचम करीत होती. तिच्या दोन्ही हातात अलंकार झळकत होत्या. अशा अनेक तऱ्हेने वेश धारण करणारी, आपल्या भक्तांवर कृपा करणारी, या जगताची आदी माता, आदिपुरुषाचे ज्ञान, ब्रह्मांडाची जडणघडण करणारी अशी ती पार्वती माता फारच सुंदर शोभून दिसत होती. कृतिका नक्षत्राप्रमाणे अत्यंत तेजस्वी असे अलंकार तिने आपल्या कानात घातले होते. अरुणोदय आणि संध्यासमयी आकाशात पसरणारी लाली कमी दिसावी इतके सुंदर कुकू तिने आपल्या कपाळावर रेखले होते. विश्वप्रलयाच्या वेळी सगुण रूप टाकून प्रत्यक्षात भगवान शंकर निर्गुण बनले तरीसुद्धा पार्वतीचे सौभाग्य फार फार मोठे होते. तिने दोन वेळा शंकराशी विवाह केला होता. विळा खाऊन लाल चुटूक शोभणारे सुंदर दिसणारे तिच्या वदन चंद्राचे वर्णन करताना कवी फार थकले होते. प्रयाग तीर्थात ज्याप्रमाणे नद्यांचा त्रिवेणी संगम झाला आहे त्याचप्रमाणे तीन पेढ्यांची अंबेची वेणी शोभून दिसत होती. मोगऱ्याच्या कळ्याचे शुभ्र हार गुंफून त्यांच्यामध्ये लाल रंगाची फुले गुंफली होती. त्यात पद्मजननंदिनी गुप्त रूपाने राहत होती. मृदराखंडी वगैरे अलंकार म्हणजे प्रयाग तीर्थात तळपणारे जलचर शोभून दिसत होते. मोठमोठे प्रचंड उसळणारे सागर म्हणजे केसांच्या टोकाला बांधले डौलदार गोळे होते. ब्रह्मांडांनी गुंफलेली मोहनमाळ तिने आपल्या गळ्यात घातलेली होती. जीव आणि शिव हे दोन पक्षी म्हणजे तिचे तेजस्वी असे स्तनयुगल होते. ती अखंड सौभाग्यवती असल्याने तिने आपल्या हातात व्रजचूडा घातलेला होता. तिने तिच्या 10 बोटात 10 बहुमूल्य अशा अंगठ्या घातल्या होत्या.
तिने ज्या ज्या 10 बोटात 10 बहुमूल्य अंगठ्या घातल्या होत्या त्या 10 अंगठ्या म्हणजे पार्वतीचा भाऊ विष्णू यांचे जणू काही 10 अवतार होते. तिच्या पायातले पैंजण छुमछुम वाजत लागताच शंकर आपली समाधी विसरत होते. एकनिष्ठ भक्त तिच्या पायात जोडवी होऊन राहिले होते. अशा सुंदर स्वरूपाचे ध्यान शारदा नित्यनेमाने करीत होती. अशा तऱ्हेचे एक वर्ष संपले. शारदा नित्यनेमाने यथासांग आपल्या व्रताचे पालन करीत होती. एक वर्षानंतर नैध्रुवाने शारदेकडे व्रताचे उद्यापन करून घेतले. 1100 ब्राह्मणाची दाम्पत्य जेवायला बोलवली. त्यांना भरपूर दक्षिणा, किमती बहुमूल्य वस्त्रे, उंची सोन्या चांदीचे अलंकार देऊन संतुष्ट केले. त्या दिवशी रात्र झाली. गुरुजवळ बसून शारदा उमा महेश्वराचे चिंतन करीत होते. मध्यरात्री झाली आणि तेवढ्यात सगळीकडे एकदम भरपूर प्रकाश पडला. नैध्रू ऋषीच्या आंधळ्या नेत्रांनी तो प्रकाश चांगलाच दिसला. त्यांना सुद्धा परत दृष्टी आली. नैध्रू ऋषी आणि शारदा दोघांनी देवीचे पाय धरले. तेथे प्रकटलेली भवानी आता फक्त त्या दोघांनाच दिसत होती, इतर लोकांना मात्र दिसत नव्हती. शारदा उभी राहून देवीची मनोभावे प्रार्थना करीत होती. हे जगदंबे, हे भवानी माता, माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला ब्रह्मानंद पदाचा लाभ करून देणारे अंबिका, देवादिदेव गणपतीची माता, वेद पुराणात सर्वत्र तुझी थोरवी गायलेली आहे. तुझी जर कृपा जर झाली, जन्मांध असलेल्या व्यक्तीला डोळे येतात, पांगळे असलेले वाऱ्यासारखे अतिशय वेगाने धावू लागतात, मुके जे असतात ते बोलू लागतात, मुके पोपटासारखे बोलू लागतात, मूर्ख असलेले पंडित बनतात, पाण्याच्या गाराच्या चिंतामणी बनतात, वाळूची बहुमूल्य असे रत्न संसारातील सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणाऱ्या, आपल्या भक्तांचे पालन करणाऱ्या, सर्व वेदांना मातृस्थानी असणाऱ्या ह्या भवानी माते, ब्रह्मा आणि इतर सर्व देवही तुझे ध्यान नेहमी करत असतात. हे साऱ्या जगताच्या त्रिदोष त्रिपाप हरण करणाऱ्या माझ्या अंबे, जे कोणी तुझे त्रिकाळ ध्यान करतात, जे कोणी तुझा हा अध्याय ऐकतील त्यांना सर्व जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त करेल आणि त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. हे शिवशंकराचे प्रियतमे, सर्व ऐश्वर्य देऊन कल्याण करणाऱ्या अंबिके, जो कोणी हा कथा ऐकेल, सांगेल, कोणाला शेअर करेल त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती करून दे आणि तू सर्व ठिकाणी सर्व दिशांमध्ये भरलेली राहा आणि आमच्यावर तुझा आशीर्वाद राहो, ऐकणाऱ्यास आशीर्वाद लाभो, धनधान्य लाभो, अशी तुझी कृपा राहू दे. शारदेचे मनापासून केलेली कळकळीची स्तवन ऐकून प्रसन्न झालेली अंबा शारदाला म्हणाली, मुली, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला हवा तो असेल वर माग. मग नैध्रू ऋषींनी देवीला शारदेच्या आयुष्यात घडलेली व अशा स्थितीत त्यांनी शारदेला दिलेली आशीर्वादाची सर्व हकीकत सांगितली आणि विनवले, देवी, माझ्या मुखातून शारदेसाठी जो आशीर्वाद निघाला आहे तो आता सत्य होईल. जो कोणी ही कथा ऐकेल या कोणाला सांगेल, वाचणाऱ्याला, पठण करणाऱ्याला हे माझे जे काही आशीर्वाद आहे त्याला सत्य होतील. तेव्हा तू आता देवी तेव्हा देवी म्हणाली, आता आपल्यासमोर असलेली ही जन्मची ही शारदा मागच्या जन्मी द्रविड देशातील एका ब्राह्मणाची मुलगी होती. तिचे नाव होते भामिनी. हिला एक सवत होती. आपले सर्व प्रकारचे कौशल्य खर्च करून भामिनीने आपल्या पतीला सदैव स्वतःजवळच गुंतवून ठेवले. त्यामुळे हिची सवत मनाने पतीपासून दूर गेली आणि वाईट मार्गाला लागली. भामिनीच्या शेजारी राहणाऱ्या एका तरुणाचे मन भामिनीवर बसले होते. संधी साधून एकदा त्या जाराने हिचा हात धरला, पण भामिनीला त्याच्या त्या वागण्याचा राग आला.
त्याचा हात झिडकावून ती रागावून त्याच्या बरेच शब्द बोलली. त्यावेळी जार आपल्या घरी गेला व भामिनीच्या सहवासाचा सारखा ध्यास त्याला लागला होता. तिच्याकरता झुरून झुरून शेवटी एक दिवस तो मरण पावला. पतीचे आपल्याकडे लक्ष नाही याचा राग येऊन भामिनीच्या सवतीने तिला विधवा हो अशा शाप दिला होता. सवतही मरून गेली. शेवटी तिच्या आयुष्याची दोरी तुटल्यावर एक दिवस भामिनीला मृत्यू आला. त्यानंतर शारदा म्हणून तिने या घरी जन्म घेतला. पूर्वीच्या जाराने सुद्धा ब्राह्मण म्हणून जन्म घेऊन शारदेशी लग्न केले, पण मागच्या जन्मात त्याच्या मनात राहिलेला सूड घेऊन तोही मरण पावला. हिचा पूर्वजन्माचा भ्रतार आताच्या या जन्मात द्रविड देशात आहे. येथून ते देश खूप लांब आहे. हिचा ध्यास घेऊन तोही तेथे सारखा तळमळत आहे. शारदेला स्वप्नामध्ये येऊन भोग देईल आणि त्यापासून शारदेला गर्भ राहील. काही दिवसांनी शारदेला एक रूपवान गुण असा पुत्र होईल. मोठा झाल्यावर त्याला शारदानंदन नावाने विश्वविख्यात होईल. स्वप्नात रतिक्रीडा करून सुद्धा शारदेला गर्भ राहील आणि त्या द्रविड देशातील ब्राह्मणाला जागृत केल्यामुळे रतिक्रीडेपासून जास्ती सुख मिळेल असे बोलून अंबा माता भवानी माता गुप्त झाली आणि शारदेला आशीर्वाद दिला की तुला एक मुलगा होईल आणि अखंड सौभाग्य तुझे राहील असे देवी माता भवानीने त्यांना आशीर्वाद दिला. अशी खरोखरच काही दिवसांनी शारदेला तशी स्वप्ने पडू लागली. त्या स्वप्नात ती त्याच्याशी ब्राह्मणाशी रतिक्रीडा करू लागली व त्यातूनच तिला दिवस राहिले. तिचे शेजारी पाचारी तिची खूप निंदा करू लागले. सारे नातेवाईक येऊन तिला सारखे टोचून बोलू लागले. सारेजण उपरोधाने हसून तिची टिंगल करू लागले. कुणी म्हणाले, नाक कान कापून हिला हाकलून द्या, अंबा पेटली भेटली म्हणे आणि स्वतः जार कर्म करायचे, देवीला याच्यामध्ये कशाला होडायचे, असे लोक तिला चिडवत होते. तेवढ्यात आकाशवाणी झाली, लोका हो, कुणीही शारदेला नाव ठेवू नका. माझ्या कृपेने ती गर्भवती झालेली आहे. मी तिला खरोखरच आशीर्वाद दिला होता. ती खरोखरच पापिनी नाही. अशी ही आकाशवाणी ऐकून दुष्टांची तोंडे कधीच बंद झाली नाहीत. पण गर्दीतली एक धर्मशील वृद्धा म्हणाली, अरे असे उगाच पोरीला तुम्ही छळू नका. ईश्वरी माया अगाध आहे. खांब्याशिवाय आकाश तोलून धरणारी, पाण्यात पृथ्वीला वर उचलून धरणारी ईश्वरी शक्ती आहे. काय हवे ते करू शकेल. आकाशातील चंद्र तारका यांना कोणाचा आधार आहे? परमेश्वर सगळीकडे भरलेला आहे. आईच्या गर्भात असणारा इवलासा जीव कसा वाढतो हे कुणी सांगा बरे. फार फार पूर्वी युपकूत नावाचा राजा होऊन गेला. एक दिवस त्याचे पाण्यात वीर्यखलन झाले होते. ते पाणी एका वेश्येने सेवन केले आणि त्या पाण्यातील युपकेचे वीर्य तिच्या पोटात गेल्याने तिला दिवस गेले आणि मग तिला सुंदर पुत्र झाला. विभांडकाचे रेत असेच पाण्यात पडले असताना त्या ठिकाणी येऊन एका हरणीने ते पाणी प्राशन केले. दशरथ राजाच्या यज्ञात श्रेष्ठत्व पावले ऋषी शृंगी तिच्या उदरातून जन्माला आलेला आहे. सत्यवतीला मत्स्य राजपुत्र प्राप्त झाला होता. महिषासूर राक्षस एका म्हशीच्या पोटी जन्माला आला हे आपणास माहीत आहे का?
कित्येक ऋषीच्या केवळ बोलण्याने गर्भ राहिले आहे. रोहिणीच्या पोटी रेवती रमण कसा झाला आणि आठवा सांबाच्या पोटी मुसळ कसे जन्माला आले, कुंतीच्या पोटी पांडव कसे जन्माला आले आहे. हा सगळा मागील इतिहास लक्षात घेऊन देवीची करणी अगाध आहे असा एक वृद्ध त्या गर्दीमध्ये बोलला की ही पापिनी नाही आहे, खरोखरच ही पापिनी नाही आहे. हिला देवीने आशीर्वाद दिला आहे की स्वप्नात तुझ्या द्रविड देशाचा एक राजा येईल आणि स्वप्नात तू रती क्रीडा करशील, त्यावेळेस तू गर्भ तुझा राहील, त्यापासून तुला एक मुलगा होईल असं स्वप्नात देवी माता अंबे माताने तुला आशीर्वाद दिलेला आहे, तर ही पापिनी नाही आहे असे एक वृद्धा त्या गर्दीमध्ये म्हणाली. पण त्या सत्वशील अशा वृद्धाच्या बोलण्यावर दुर्जनाचा विश्वास बसला नाही. ते तिची निंदा करीत होते. तेव्हा तिने पुन्हा आकाशवाणी झाली, हे पहा मूर्खांनो, शारदेचा आता राहिलेला गर्भ सत्य आहे. जो कोणी या पापाचा आहे असे म्हणेल त्याच्या जिभेमधून असंख्य किडे खाली पडतील. हे सर्व खोटे आहे, केवळ कपट नाटक रचले गेले आहे. ती आकाशवाणी ऐकल्यानंतर एक दुर्जन तरीही असे येऊन उद्गारला, पण त्याचे उच्चारलेले शब्द संपताच बरोबर एकदम त्याची जीभ चिरली गेली आणि त्याच्या जिभेमधून असंख्य किडे खाली पडले. तिथे जमलेले सर्वांनी हे पाहिले. त्याबरोबर सर्वांना खात्री पटली की ते चुपचाप शारदेला शरण गेले, तिची क्षमा मागितली. तसेच दिवस भरता शारदेला एक अतिशय सुंदर पुत्र झाला. तो दिसोमासाला चंद्रकलेप्रमाणे वाढू लागला. शारदेचा पुत्र म्हणून त्याला सर्वजण शारदानंदन म्हणत असे. योग्य वेळी त्याची मुंज झाली आणि त्याने वेदभ्यास सुरू केला. चारी वेद त्याने आत्मसात केल्या. शास्त्र पुराणामध्ये निष्णात झालेला सर्व विद्या उत्तम प्रकारे पूर्ण झाली. तो एक महान पंडित श्रेष्ठ बनला. पुढे अतिशय महान पूजा करून त्याने शंकराला प्रसन्न केले. एकदा शिवरात्रीच्या दिवशी शारदा आपल्या पुत्रासह गोकर्णी क्षेत्रामध्ये गेली. द्रविड देशाचा ब्राह्मण शारदेचा मागील जन्मात असलेला आणि स्वप्नात आता ज्यापासून गर्भ राहिलेला होता तो शारदानंदन झाला होता. तो पतीही यात्रासाठी तेथे आला होता. दोघांनी एकमेकांना ओळखले आणि दोघांनी अतिशय वाईट वाटले. देवीने सांगितल्याप्रमाणे मग आपल्यावर उमा महेश्वरा व्रताचे अर्धे पुण्य शारदेने आपल्या पतीला दिले. आपला पुत्र तिने त्यांच्या पायावर घातला. त्याच्याजवळ 4 महिने आनंदाने राहिली आणि पण त्यांच्यापासून वैश्विक सुख मात्र घेतले नाही. शारदा पतीबरोबर त्याने देशाला गेली, पण तेथेही ती अत्यंत व्रतस्थ राहिली. पुढे शारदानंदन विद्यागुणांनी फार मोठा झाला. आपली आई म्हणजे साक्षात देवी भवानी आहे, प्रत्यक्ष शंकर तिचा पिता आहे. साक्षात देवी भवानी आहे, पिता प्रत्यक्ष शंकर आहे असे मानून तो दोघांची नित्यनेमाने पूजा करीत असे. खरोखरच जो मातापित्याची कधी सेवा करीत नाही त्याची विद्या, तप, भाग्य सर्व काही फुकट आहे. आपल्या बायकोच्या माहेरचे नातेवाईक आपल्या घरात घेऊन जो आपणास जन्म देणाऱ्या आईवडिलांना त्रास देतो, तो नेहमी कटू शब्द बोलतो, त्यांना खायला अन्न देत नाही, तो कितीही विद्वान असला तरी अपवित्र आहे. जो आई वडिलांना छळतो त्याला यमदूत फार यातना करतात आणि त्याला नरक लोकामध्ये टाकतात. जो आईवडिलांची सेवा करतो त्याला शिवलोकाची प्राप्ती होते. त्याने कितीही मोठे पाप केलेले राहिले तरी पण त्याला किंचित सुद्धा पाप लागत नाही आणि त्याला शिवचरणापाशी जागा भेटते, असे स्वतः शिवाने भवानीने सांगितलेले आहे. हे लक्षात ठेवावे. त्याचा आपणास विटाळ सुद्धा होऊ नये असे लक्षात ठेवा. चुकून कधीही कोणी आपला स्पर्श जर झाला, जो मात्यापित्यांना छळतो, मात्यापित्यांना खायला देत नाही, त्यांची खूप निर्भत्सना करतो, असा जर आपल्याला चुकून स्पर्श झाला तर सचेल स्नान करावे. त्यांचा विटाळ सुद्धा आपल्याला होऊ नये असे कार्य करावे. तो महादुष्ट मेल्यानंतर नरकात जातो हे निश्चित समजावे. काही दिवसांनी शारदेचा तो द्रविड देशाचा ब्राह्मणपती मरण पावला. आपल्या पुण्याईने तो शिवपदाला जाऊन पोहोचला. त्याचवेळी शारदेच्या शंकराचे स्मरण केले आणि आपल्या पतीबरोबर सहगमन केले. तीही पती पाठोपाठ शिवपदास पोहोचली. शिवलीला अमृत म्हणजे एक दिव्य असे रसायन आहे. जो कोणी सज्जन व्यक्ती हा अध्याय ऐकतो त्याला अमृतामध्ये पडलेले असे अमृत पान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते, असे श्रीधर कवी श्रोत्यांनी हात जोडून सांगितलेले आहे. सर्वांनी हे अमृत शारदेच्या कथेचे सर्वांनी हे अमृत प्राशन करायचे आनंदाने आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती करून घ्यायची आणि आपल्या मुलाबाळांना जे पाहिजे असेल ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचे, मनातल्या इच्छा पूर्ण करून घ्यायचे. जो जिथे जातील तिथे त्यांची कीर्ती आणि विजय होईल एवढ्या या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर असं आहे शारदेची कथा होती. तर खूप छान ही कथा होती. तर मित्रांनो, लाईक कमेंट्स नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. जय श्री महाकाल तरी कमेंट्समध्ये करा. जय श्री महाकाल.